नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ करण्यामागे म्हणजे एक गोष्ट आहे भुईमुगाच्या बाबतीत, ती जर आपण नाही केली तर आपलं उत्पन्न निम्म्यावर येतं. ते कसं आणि का हे मी तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात एक 3 मिनिटाचा व्हिडिओ करूया आज, कारण थोडक्यात जास्त माहिती देण्याचा आपण प्रयत्न करूया. तर भुईमूग च्या 3 आळवणी करायच्या आहेत. फवारणी नाही केली तर चालेल. कीटकनाशकाची फवारणी आपण मागच्या वेळी केली, ती का केली ते तुम्हाला सांगितलं आहे. जर तसा रोगच नाही पडला तर कीटकनाशक मारू नका, कारण शेंगा आहेत आपल्याला खावायला लागतात. त्यामुळे कीटकनाशक जेवढं कमी वापरेल तेवढं आपल्या शरीरासाठी पण ते चांगलं आहे. तर आता पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की भुईमूग कसा आहे ते. आता हे बघा, हा भुईमूग आहे आणि आता हा फुलं अवस्थेतनं पुढं गेलेला आहे. आणि इथं जर बघितलं तुम्ही, हे बघा, तर या आऱ्या सुटायला, हे बघा, जमिनीला आरा धरायला चालू झालेला आहे. आता हे बघा, हे बघा, हे आऱ्या ज्या आहेत ह्या जमीन धरायला चालू झालेला आहे. आता ज्यावेळी या आऱ्या धरायला जमिनीला चालू करतं तर तो तुडवणं गरजेचं असतं किंवा त्याच्यावर ड्रम फिरवणं गरजेचं असतं. ड्रम फिरवलेल्या सऱ्या दाखवतो आणि तुडवलेल्या सऱ्या तुम्हाला दाखवतो आणि नंतर सांगतो की हे का करायचं. आता पहिल्यांदा तुम्हाला नाही मी ड्रम फिरवलेल्या सऱ्या दाखवतो. आता हा ड्रम आहे. काल एक नॉर्मल एक मी ही घेतला डेमो. आता हे काल ड्रम फिरवलेला हा असा भुईमूग उभा राहिला बघा. हे तुम्हाला दिसून येणार नाही, पण याच्यावर आपण आता हे बघा, हे ड्रम फिरवलेला आहे. हे बघा, हे ड्रम फिरवलेला आहे, पण काय झाले त्याच्या बुडक्यात दाब न मिळाल्यामुळे भुईमूग हा असा उभा राहिला. आता ह्या दोन सऱ्या, ही आणि ही, ह्या दोन सऱ्या आहेत ना आपण डेमो म्हणून केलत्या तुम्हाला दाखवण्यासाठी खास की ड्रम का फिरवायचा नाही. आणि ड्रम फिरवल्यामुळे दुसरं काय होतं, ज्या बाजूने ड्रम जाणार आहे आपला, ज्या बाजूने ड्रम आपला जाणार आहे त्या बाजूलाच वेल पडतो. त्यामुळे काय होतं आहे, इकडचा जो उलटा वेल पडलेला आहे त्याच्या आऱ्या जमिनीला चिटकत नाहीत. वेल कसा पडला आहे ते तुम्हाला दाखवतो आणि कशा पद्धतीने तुडवायचा आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर शक्यतो ड्रम न करू नका, कारण हे बघा भुईमूग परत उभा राहिला, म्हणजे पाहिजे असा तो तुडवला जात नाही. आता इकडं आपण एक 7 ते 8 सऱ्या तुडवलेल्या आहेत सकाळपासून. सकाळी मी 8 वाजता आलो आहे. सकाळ सकाळी जरा काम केलेलं पण चांगलं असते. आता हे बघा, इकडं न तुडवलेलं आहे आणि इथून इकडं न तुडवलेलं आहे आणि इकडून इकडं तुडवलेलं आहे. आता कशा पद्धतीने तुडवलं, आता ड्रमचा आणि तुडवलेल्याचा फरक बघा. हे बघा, आपण स्वतः तुडवतो त्यावेळी काय होतंय, अशा पद्धतीने भुईमूग बसतो. आणि काय होतंय, असा सपाट बसल्यामुळं काय होतंय, ह्या ज्या आऱ्या आहेत ह्या जमीन लगेच धरतात. आता इथं जमिनीला चिकटले तर या आऱ्या लगेच जमिनीला धरतात. आणि जे जमिनीत हेतून ज्या आऱ्याला पहिली कवळी शेंग म्हणजे जेठा शेंग जे आपण म्हणतो ती काय होत्या लवकर तयार होते आणि त्याच्याबरोबर ही शेंग जावी म्हणून हा भुईमूग दाबून घ्यायचा आहे. आणि जर नाही दाबला आपण काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त काय होतं आहे, ज्या आरा मागणं सुटलेल्या आहेत त्या वरती राहतात आणि शेंगा कवळ्या राहतात. मग तुम्ही बघितलं असेल की निम्म्या शेंगा कवळ्या राहतात आणि निम्म्या जून राहतात आणि निम्म्या शेंगा आपल्या उपयोगात येत नाहीत. त्यामुळे आपलं नुकसान पण होतं आहे आणि मेहनतीचा खर्च पण वाढत असतो आहे. त्यामुळे काय करा, फुल अवस्थेतून ज्यावेळी एक हा धनलक्ष्मीचा आहे, धनलक्ष्मी प्रकारचा, ज्यावेळी फुल अवस्थेतून आरा सुटायला निघायला चालू होतात त्यावेळी भुईमूग तोडवून घ्यायचा आहे. मग 45 दिवस असतील किंवा 60 दिवसांनी हा भुईमूग ह्या कालावधीच्या दरम्यान हा कालावधी येतो. तर 45 ते 60च्या दरम्यान हा भुईमूग तोडवून घ्यायचा आहे आणि त्याचं उत्पन्न तुम्हाला नक्कीच खात्रीशीर चांगलं मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आता तुम्हाला एक डेमो दाखवतो थोड्या वेळात कसा तुडवा. हे बघा, तर हे आहे, हे बघा, हे असं पाय ठेवत नुसतं जायचं आहे. मग हे इकडचा वेल इकडं आणि इकडचा वेल इकडं, इकडचा वेल इकडं, अशा पद्धतीने हे तुडवत जायचं आहे. हे बघा, आणि काय होतं, आपलं वजन पण जास्त असल्यामुळे शक्यतो भुईमूग परत उचलत नाही, उचलत नाही म्हणजे, आणि वेलाचं पण प्रमाणात. आणि जाता येता फक्त हे असं तण जे असतं आहे भुईमुगात ते उपटून घ्या, म्हणजे एक नंबर काम होतं. काय होतं परत तण उपटा गेल्यावर आरा हलतात आणि आरा हलून द्यायचे नाहीत. आता जर तुडवला तर परत आरा हलून द्यायचे नाहीत, कारण उत्पन्न फरक पडतो. हे बघा, हे असं जे तण आहे हे तण बुडक्यातलं काढून घ्यायचं. आता हे मागं बघितलं तुम्ही, तर अशा पद्धतीनं तुडवला गेला पाहिजे. आता ह्याचा काय विषय होतोय की हा भुईमुग जो ड्रमाचा केला तसा उभा राहत नाही, त्यामुळे काय होतंय नक्कीच आपलं उत्पन्न वाढीस मदत होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भुईमुगाचं नियोजन योग्य वेळेत करा, जेणेकरून कमी म्हणजे एक कॉमन सेन्सचा म्हणजे भाग आहे हा की भुईमुग तोडवायला लागतो योग्य वेळेत फुलातून फळात गेल्या जाताना, तर तोडवून घ्या, तुमचं उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. कमेंट बॉक्समध्ये सांगा की दुसरे अजून काय तुम्ही पद्धत वापरत असाल आणि त्याचा फायदा कसा होतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ करू. तोपर्यंत थांबूया, धन्यवाद.